आठ मार्च जागतिक महिला दिन निमित्त तसेच बेटी बचाओ बेटी पढाओ या अ, कार्यक्रमाअंतर्गत त्याला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने अ, आणि महिला दिनानिमित्ताने पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली यांच्या वतीने बाईक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास पोलीस, त्यानंतर होमगार्ड, अ, त्यानंतर गृह फॉरेस्ट आणि एक्साईज असे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सर्व महिलांनी त्याच्यामध्ये अ, भाग घेतलेला होता. आणि महिलांनी अ, सुरक्षा म्हणजे महिला पण कुठल्या याच्यामध्ये कमी नाही आहेत आणि महिलांनी अ, म्हणजे सुरक्षा याच्यासाठी अ, संदर्भात एक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास एक साठ सत्तर बाईक आमच्या अ, सहभागी झालेल्या होत्या. त्याकडे अ, पोलीस अधीक्षक यांचा पदभार आहे. सर, अ, महिलांनी अ, कुठलेही आपण अ, स्वतःमध्ये कमतरता नाही आहे किंवा स्वतःमध्ये न्यून न्यूनगंड न बाळगता आप- आपण कुठलीही गोष्ट करू शकतो, हा एक अ, प्रत्येक महिलेमध्ये हा गुण दिसून येतो. तोच अ, सर्वांसाठी महत्त्वाचा संदेश आहे.
मॅडम, तुमच्याकडे एस पीचा चार्ज आहे, खरं महिला आहेत का सुरक्षित?
सुरक्षित आहेत आणि आमचं आव्हान आहे की जे जे जिथं तुम्हाला त्रास होतो ते तेव्हा तुम्ही तात्काळ दाख अ, त्याची तक्रार दाखल केली पाहिजे. तक्रार दाखल केली तर आम्हाला पुढील कारवाई करता येईल, तरच महिला सर्व आपल्या सुरक्षित राहतील.